माघीचा गणेश जयंतीचा उत्साह, मंदिर सजली, भाविकांची गर्दी. सिंहगर्जना ग्रुप करंदी तांबटवाडी तालुका जावली आयोजित श्री गणेश जन्मोत्सव सहावे पर्व साजरे करण्यात आले. या उत्सवाला करंदी गावातील पंचक्रोशीतील सर्व महिला, वारकरी संप्रदायातील महिला आणि पुरुष मंडळींनी सहभागी होऊन श्री गणेश जन्म उत्सवाची शोभा वाढवली. नियोजित कार्यक्रमानुसार सकाळी सात वाजता श्रींचा अभिषेक झाला आणि आठ वाजता महाआरती, सकाळी अकरा वाजता हळदी कुंकू समारंभ उत्साहामध्ये पार पडला. पंचक्रोशीतील सर्व महिलांनी श्रींच्या मूर्तीचे नामकरण केले आणि पाळणा म्हणून सर्व महिलांनी मोठ्या उत्साहाने श्री गणेश जन्मोत्सव साजरा केला. दुपारी दीड वाजता सत्यनारायण महापूजा झाली. त्यानंतर चार वाजता महाप्रसादाचे आयोजन केले होते. श्री गणेश जन्मोत्सव कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती वारकरी संप्रदाय व महिला मंडळ, ग्रामस्थ मंडळ करंदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्सवाची सांगता अखंड हरिनाम सप्ताह करंदी वर्ष अठ्ठेचाळीस मधील दुसऱ्या दिवसाचे कीर्तनकार श्री हरिदास महाराज व त्यांचे सहकारी यादव महाराज उर्फ आबा यांच्या हस्ते महाआरतीने करण्यात आली. या उत्सवाचे नियोजन सिंहगर्जना ग्रुप तांबटवाडी करंदी सर्व सभासदांनी नियोजनबद्ध कामकाज करून श्री गणेश जन्मोत्सव कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. सर्व सभासदांनी केलेल्या योग्य नियोजनबद्ध कार्यक्रमामुळे श्री गणेश मंदिर संपूर्ण परिसर गणेश भक्त व भाविकांनी गजबजून गेला होता. कोणत्याही क्षेत्रांमध्ये एकी असेल तर कोणताही कार्यक्रम यशस्वी होतो, हा एक सामाजिक संदेश सिंहगर्जना ग्रुप करंदी मधील सर्व सभासदांनी समाजाला दिला आहे. News Marathi Live प्रतिनिधी श्री विलास दरेकर, करंदी, तालुका जावली.